नमस्कार मंडळी, आम्ही जिथे राहतो ना तिथलं आमचं छोटंसं घर आम्ही कसं नीटनेटकेपणाने ठेवतो आणि घर कसं ठेवायला पाहिजे हे संपूर्ण घर तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर घराबद्दलच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. वस्तू ज्या पारंपरिक वस्तू आम्ही शहरात राहून सुद्धा वापरतो तर त्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मंडळी, तसेच प्रत्येकाच्या घरामध्ये जीवनावश्यक वस्तू आणि काही एमर्जन्सी वस्तू ह्या हातलगत आपल्याला असायलाच हव्यात, तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया व्हिडिओला. तर हा आमचा हॉल आहे आणि ही हॉलची एंट्री आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे, आपल्याला हॉलमध्ये एंट्री केल्यावरच आपल्या नजरेस पडते. तर ही शिवाजी महाराजची फ्रेम मला रिलेटिव्हकडून गिफ्ट भेटली आम्हाला. तर मंडळी, माझं मत असं आहे की आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत हे प्रत्येकाच्या घरामध्ये असलेच पाहिजे. आणि मंडळी, तुम्ही बघू शकता हॉलमध्ये दुसरी फोटो म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांची फोटो बघितले ना तर मन इतकं प्रसन्न आणि हलकं वाटतं ना. जर आपण एखाद्या प्रॉब्लेममध्ये असलो, आपल्याला टेन्शन असलं तर स्वामी महाराजांकडे बघितलं तर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. स्वामी महाराजांची प्रतिमा आपल्याला दिसली की आपल्या ओठामध्ये येतं की श्री स्वामी समर्थ महाराज आणि मन प्रसन्न आणि हलकं वाटून जातं. मंडळी, मी अजून एक तुम्हाला हॉलमधली विशेष गोष्ट दाखवणार, ती म्हणजे हा चिमणीचा खोपा. तर चिमणीच्या खोप्याला तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचं विशेष कारण इथे अडकवण्याचं म्हणजे खिडकी आहे ना, तर ह्या खिडकीमध्ये दिवसा चिमण्या ये जा करत असतात, तर त्याच्यामुळे हा चिमणीचा खोपा इथे लावलेला आहे. आणि हा चिमणीचा खोपा आम्ही गावावरून घेऊन आलेलो आहोत. आणि चिमण्या ह्या घरट्यामध्ये येतात, बसतात आणि निघून जातात. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही साडी अशी का बांधलेली आहे, तर याचं कारण असं आहे की ज्या घरामध्ये छोटंसं मूल असतं त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. तर याच्यामध्ये ना बाळ सहसा जमिनीवर जास्त वेळ झोपत नाही, तर आम्ही ह्याच्यामध्ये ना ही साडी बांधलेली आहे. तर ह्याच्यामध्ये माझी मुलगी खूप वेळ झोपते, साधारण दोन ते तीन तास तरी झोपते याच्यामध्ये. तर मंडळी, तुम्ही एकदा ही टीप करून बघा जेणेकरून तुम्हालाही कळेल. आणि तसंच मी तुम्हाला आता दाखवणार सुद्धा आहे. शुभ्रा इकडे हे बघा मंडळी, मी तुम्हाला करून सुद्धा दाखवणार आहे. तर माझी मुलगी ना दुपारी जास्त वेळ याच्यामध्ये झोपते. <laughs> तर मंडळी, मी दुपारी ती जोवर झोपत नाही ना तोवर मी तिला असा झोका दिला की ती पटकन अशी झोपून जाते आणि जास्त गेली. आणि ही बघा. तर मंडळी, ही माझ्या मुलीची स्कूल बॅग आणि ही तिची फेवरेट वॉटर बॉटल.
आम्ही ना ही घरगुती एक मशीनसुद्धा ठेवली आहे, जेणेकरून शिलाई वगैरे इमर्जन्सीसाठी करता येईल, त्याच्यामुळे ही घरगुती मशीन ठेवलेली आहे. चला तर मग आता आपण पाहूया किचन. तर मंडळी, हा आमचा फ्रीज आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आम्ही जसं लागेल तसं सामान भरतो, जेणेकरून जास्त भरत नाही, फ्रेशच भरतो लागेल तसं. फ्रीजवर तर जास्त पसारा मला आवडत नाही, शक्य होईल तेवढा कमी ठेवण्याचाच प्रयत्न करते, जेणेकरून एमर्जन्सी काय असलं तर टॅबलेट्स वगैरे तर मी इथे ठेवले आहे. तर इलेक्ट्रॉनिक पावडर, अशक्तपणा वगैरे आला तर पटकन आपल्या हाती येईल तशी, आणि टॅबलेट्स वगैरे सर्दीच्या, पॅरासिटामॉल वगैरे असे कॉमन टॅबलेट्स मी इथे ठेवलेले आहेत. चला तर मग बघूया आपण माझे किचन तर मी कशा प्रकारे असे मेंटेन ठेवते. तर मी जे मोजक्याच गोष्टी ज्या स्वयंपाकघरात आपल्याला वापरण्यात येतील असं ठेवलेलं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या वस्तू आहेत त्या अशा रॅकमध्ये मी सेट केलेल्या आहेत. बघू शकता आपण स्वयंपाक करताना आपल्या हाताला अशा पटकन येतील अशा गोष्टी मी इथेच ठेवलेल्या आहेत, जसं की मिक्सर, चॉपिंग बोर्ड आणि हे आहे ते चमचे, चाकू वगैरे ठेवण्याचं, तर पटकन माझ्या हाताला येतील स्वयंपाक वगैरे बनवताना. आणि मंडळी, सर्वात आधी मी सकाळी फ्रेश झाल्यावर ना तर पूर्ण किचन स्वच्छ ओल्या कपड्यांनी पुसून घेते. कारण असं आहे की जेवढं आपलं किचन नीटनेटकं असेल तेवढं आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. मंडळी, मी अशा प्रकारे गव्हाचं पीठ, ज्वारीचं आणि तांदूळ वगैरे या डब्यामध्ये भरून ठेवते. आणि हे जे सूप आहे ना, आपण धान्य वगैरे पाकडताना वगैरे घेऊ शकतो. तर अशा पारंपरिक काही गोष्टी आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणसाल की भांड्याची जाळी वगैरे अशी का ठेवली आहे, तर मी आत्ताच अर्ध्या तासापूर्वी सगळे भांडे घासून घेतले. तर हे भांडे तिथे रॅकमध्ये लावायचं म्हणलं ना तर पाणी पडतं, जेणेकरून ते डब्यावर रॅकवर पाणी पडतं, तर आपला रॅक वगैरे गंजू शकतो. तर ह्याच्यामध्ये असं ठेवलं ना तर पाणी खाली निसरून जातं. तर तुम्ही बघू शकता असं पाणी म्हणजे परत ह्याच्यामध्ये पाणी गेलं तर मग परत नंतर आपण भांडे लावायचं रॅकला. तर मंडळी, वॉशिंग बेसिन आहे, तर इथे लागणाऱ्या वस्तू काही भांड्याचे वगैरे कात्या, साबण वगैरे, आणि इथे लागणाऱ्या काही गोष्टी, पितांबरी, साबण वगैरे इथंच ठेवतो आम्ही, जेणेकरून ते हाताला यायला हवे. तर मंडळी, हा झुला अडकवण्याचं कारण असं आहे की माझी छोटी मुलगी ना मला स्वयंपाक वगैरे करवताना थोडीशी लोडबोड करत असते, त्याच्यामुळे हा झुला इथं अडकवला आहे. म्हणजे तिला बसवला ना तर ती माझ्या नजरेसमोरही असेल आणि माझं काम थोडंसं सोपं होऊन जातं. तुम्हाला मी ना आता एक जुनी आणि खास पारंपरिक अशी वस्तू दाखवणार आहे. तर हा खलबत्ता, तर याच्यामध्ये ना आम्ही ठेचा, शेंगा चटणी वगैरे वा-, करण्यासाठी याचा वापर करतो. तर या-, याला ना आम्ही खलबत्ता असं म्हणतो. तर तुमच्याकडे काय म्हणता हे नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. तर तुम्ही बघू शकता.
तर ह्याच्यावर ना आम्ही पोळ्या, चपाती वगैरे ह्याच्यावरच करतो. तर ही परशीसारखा आहे हा प्रकार, तर ही बनवून घेतलेली आहे. मंडळी, याचा वापर ना आम्ही पुरणपोळी आणि चपाती बनवण्यासाठी करतो. तर तुम्ही कशावर पोळ्या वगैरे करता हे नक्की कमेंट करून आम्हाला सांगा आणि याला तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की सांगा. किचन म्हणलं की तेलाचा उपयोग हा जास्त होतो, तर आम्ही ना अशा प्रकारे तेलाचा डबा एकदा स्टोअर केला ना तर तो आपल्याला स्वस्तही पडतो आणि जास्त काळही जातो तो आपल्याला. मंडळी, आणखी एक गोष्ट म्हणजे ही आपल्या प्रत्येकाच्या घरी असायलाच हवी. तर आपल्या घरामध्ये पाल, झुरळ, मुंगी असे किटाणू असतात, तर ही तर ही गोष्ट आपल्याला उपयुक्त ठरेल. तर मंडळी, मग आपण आता आपला देवारा बघूया. देवारा होता आधी इथे, तर लहान मुलं वगैरे असल्यामुळे तर आम्ही इथे देवारा असा वर केलेला आहे. थोडासा जागेचा पण प्रॉब्लेम होता आणि लहान मुलं असल्यामुळे अगरबत्ती दिवा असल्या कारणामुळे आम्ही देवारा वर केला. तर बघा तुम्ही, अशा प्रकारे आम्ही देवारा बनवला आहे वर. मंडळी, तुम्ही बघू शकता हा कॅलेंडर लावण्याचं कारणही इथं असंच आहे की आपल्याला कधी कधी सण, वार, तिथी लक्षात नसते. तर देवाची आरती, पूजा आपण संध्याकाळी दिवा वगैरे लावताना ना तर पटकन आपली नजर इकडे जाते, तर आपल्याला न लक्षात राहिलेले सण किंवा वार याच्याने पटकन आपल्या लक्षात येतात. तर मंडळी, हा होता आमचा छोटासा आणि छानसा किचन तर आणि देवारा. तर याच्यामधली तुम्हाला कोणती गोष्ट आवडली हे कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, तर तुम्हाला आमचं छोटंसं किचन, हॉल, देवारा कसा वाटला आणि तसंच आम्हाला खूप काही गोष्टी दाखवायच्या आहेत जेणेकरून आम्ही धान्य वर्षानुवर्ष कसे स्टोअर करतो हे सुद्धा दाखवायचे. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण हा व्हिडिओ मला खूप मोठा करायचा नाही आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.